ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे ज्या बाईने नागराजच्या मदतीने प्रियाला या घरामध्ये तन्वी म्हणून आणलं होतं, तिच्या सगळ्या वस्तू खोट्या खोट्या ज्या दाखवलेल्या असतात, जे गाठोडं प्रियाला सापडलेलं सायलीचं, त्या हे सगळं सत्य नाही, मी त्यावेळेला पैशासाठी खोटं बोलले हे येऊन सांगणार असते आणि सत्याचा उलगडा होणार असतो. इकडे आता नागराजला ती बाई भेटते आणि सांगते, त्या दिवशी मला जे पैसे देण्याचा तुम्ही वादा केला होता ते पैसे तुम्ही दिले नाहीत. नागराज म्हणतो, हे बघ, तुला जेवढे दिलेत तेवढे काफी आहेत आणि अजूनही रविराजची प्रॉपर्टी आमच्या नावात झाली नाही, ती झाल्यावर ती तुला पैसे मिळतील. ती बाई सांगते, मला आज पैशांची गरज आहे, माझ्या नवऱ्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय, मला काही लाखाची गरज आहे. नागराज म्हणतो, लाख? अगं विसरता लाख, तुझे जेवढे इमानाचे पैसे होते तेवढे तुला मी दिलेले आहेत. यावर ती बाई सांगते, इमानाच्या गोष्टी तुम्ही करू नका, तुम्ही बेइमानीने तिला मुलगी म्हणून दाखवलेलं आहे आणि याच्यामध्ये इन्स्पेक्टरनी पण साथ दिलेली आहे, मी ना तुमचं भांडं फोडू शकते. याच्यावरती आता इकडे नागराज म्हणतो, हे बघ, हे इन्स्पेक्टर आहेत, हे तुलाच खोटी ठरवतील की तू मुद्दामून हे सगळं केलंस आणि तरी सुद्धा प्रियाची डीएनए टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे, त्यामुळे तुलाच खोट्यात पाडलं जाईल, बाकी काही नाही. ती बाई सांगते, मला आता पैशाची गरज आहे, तुम्ही काहीही करून मला मदत कराल का? याच्यावरती नागराज म्हणतो, इथून चालती हो. आता मात्र ती बाई दुखावली जाते. ती विचार करते की यांच्यासाठी मी एवढं काही केलं पण तरी सुद्धा मला पैसे मिळाले नाही. ती सांगते, मी न रविराजांना जाऊन भेटेल. यावरती आता इकडे तो माणूस म्हणजेच नागराज तिला धमकी देतो की जर रविराजांना जाऊन भेटलीस तर गाठ माझ्याशी आहे, तुला ना या सगळ्यात मी चांगलंच अडकवीन. आता मात्र त्या बाईसमोर कोणताही पर्याय नसतो. आता तिला प्रिया भेट घेते. प्रिया आता डबल गेम खेळते आणि त्या बाईला घेऊन रविराजांकडे जाते, कारण जर त्या बाईने रविराजांना सत्य सांगितलं तर प्रियाची सगळ्यात मोठी वाट लागणार असते. त्यामुळे प्रिया म्हणते, बाबा ही बाईने मला सांभाळलं, आतापर्यंत मला लहानाची मोठी म्हणजे मी आश्रमात झाले, पण हिच्यामुळेच मी वाचले की नाही, तर मला असं वाटतंय हिच्या नवऱ्याच्या ऑपरेशनला तुम्ही काही पैसे द्यावेत. रविराज साधा भोळा असतो, तो लगेचच प्रियाच्या बोलण्यात येतो आणि म्हणतो, हो बाळा तू रडू नकोस, मी ना या बाईला पैसे द्यायला तयार आहे. याच्यावरती आता इकडे प्रिया थोडे जास्तीचे पैसे घेते ज्याची तिला गरज असते, कारण रविराजांकडून अचानक पैसे मागितला त्यांना काय सांगावं हा तिला पडलेला प्रश्नच असतो. त्यामुळे प्रिया आता जास्त पैसे घेते आणि त्या बाईला त्यातले थोडेसेच पैसे देते. रविराजांना सांगते की हिला हिच्या नवऱ्याच्या ऑपरेशनसाठी दहा लाखाची गरज आहे, गरज असते दीड लाखाची, वरचे पैसे प्रियाला हडप करायचे असतात, कारण प्रॉपर्टी कधी मिळेल ना मिळेल, पण मला एवढे तर पैसे हडपू दे असा तिचं प्लॅनिंग असतं. ती बाई विचार करते, मला दीड लाख देणार मग ही एवढे पैसे घेणार म्हणजे माझ्या जीवावरती ही पण मजा मारणार. ती बाई प्रियाला सांगते, तू हे बरोबर नाही करत आहेस, मला दीड लाख देऊन तू एवढे पैसे घेणार. प्रिया म्हणते, तुला दीड लाख मिळाले ना, नागराजने तुला हकलली होती ना, मग मी तेवढे तरी दिले, मग तू आता इथून जायचं. ती बाई विचार करते, नाही, या रविराज सारख्या देव माणसाला मी फसवत आहे, याला फसवून मला काय मिळणार आहे, मी माझ्या नवऱ्यासाठी पैसे मागितले, याने सहज दहा लाख काढून दिले, ते काही नाही, मला खरं सांगायला पाहिजे, नाहीतर देवसुद्धा मला माफ करणार नाही, असं म्हणत आता इकडे ती बाई रविराजांना सत्य सांगते आणि म्हणते, मला माफ करा, मी कदाचित तुमच्यासोबत सज्जन माणसासोबत खोटं बोलले होते, म्हणूनच मला देवाने ही शिक्षा दिली आणि म्हणूनच म्हणूनच माझा नवरा आजारी पडला आणि तो हॉस्पिटलमध्ये आहे. मला खरंच माफ करा, मी तुमचे खूप मोठी अपराधी आहे. रविराज म्हणतो, कशाबद्दल बोलतेस तू? यावरती ती बाई सांगते, मी ना तुम्हाला खोटं बोलले की ही मुलगी मला त्या ऍक्सिडेंटच्या ठिकाणी सापडली. मला खरं तर काही माणसांनी पैसे दिले होते हे सत्य सांगायला किंवा हे खोटं सांगायला. आता पूर्णाई आणि रविराज यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आता रविराज म्हणतो, काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला तिथे आता सायलीला सुद्धा रविराज बोलावून घेतो, कारण सायलीला प्रिया कुठे सापडली हे सत्य माहिती असण्याची शक्यता आहे असं रविराजला वाटतं. प्रिया म्हणते, मला ना यातलं काहीच माहित नाही आणि तुमचं काय बोलणं झालं होतं मला खरंच काही कळलं नव्हतं, पण मला असं वाटतंय प्रिया खोटं का बोलेल? ती बाई सांगते, हो मी सांगते ना, पैशासाठी ही खोटं बोलते. आता पण माझ्या नवऱ्याला दीड लाखाची गरज आहे, हिने दहा लाख मागितले. प्रियाचा एक एक खोटारडेपणा हा सगळ्यांच्या समोर येत चाललेला असतो. पूर्णाई आणि रविराज हा सगळा खोटेपणा ऐकून खूपच एकदम हक्काबक्का होतात आणि त्या बाईला आता खोटं बोलण्याचं काही कारणच नसतं, मग ती खोटं का बोलत आहे? याच्यावरती रविराज वकील असतात, ते आता विश्वास ठेवायला नक्कीच तयार होतात, पण बापाचं मन विश्वास ठेवायला तयार नसतं. आता रविराज या सगळ्यामधून प्रियाला कसं खोटारडी सिद्ध करणार आणि त्या बाईने सांगितलेलं सत्याचं व्हेरिफिकेशन कसं करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.